धनुराशीला या आठवड्यामध्ये सेलिब्रेशनची मोठी संधी उपलब्ध आहे. तसं म्हणजे धनु ras आणि सेलिब्रेशन हे कायम ठरलेलंच असतं. या आठवड्यामध्ये आपल्याला भरपूर काही सेलिब्रेशन मिळणार आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा एखादं चांगले मोठं प्रमोशन किंवा मोठी पोस्ट आपल्याला प्राप्त होईल, जेणेकरून आपल्याला त्याचं सेलिब्रेशन करता येईल. आपण रिलेशनमध्ये असताना रिलेशनमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी आपण अगदी सेलिब्रेट करतो. त्याच्यामध्ये एखादा बर्थडे म्हणा किंवा एखादी मोठी गोष्ट म्हणा आपल्या पार्टनरची आपल्याला चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करता येणार आहे आणि त्या सेलिब्रेशनमध्ये आपण जास्तीत जास्त आनंद घेऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक बाबतीमध्ये आपल्याला या सेलिब्रेशनच्या बदल्यात खूप साऱ्या गोष्टी मिळणार आहेत. आर्थिक बाबतीत प्रत्येक गोष्ट आपल्याला प्राप्त सुद्धा होणार आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती ही सुद्धा या आठवड्यामध्ये आपली चांगली असणार आहे. फक्त धनुराशीच्या लोकांनी प्रामुख्याने या आठवड्यामध्ये उपासना करत असताना आपण राहू महाराजांची उपासना करायला पाहिजे आणि त्याकरता निश्चितपणे दररोज न चुकता हनुमानाचं दर्शन घ्यायला पाहिजे. जर हे दर्शन आपण घेतलं तर हा आठवडा आपल्याकरता शुभ संधी देणार आहे.